नमस्कार मित्रांनो, कसे काय? मस्त मजेत ना? आणि आज गौरी गणपतीच्या सणाचा आहे पाचवा दिवस, म्हणजेच आमच्याकडे आहे गौरी आगमन. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला खास करून आमच्या गावामध्ये गौरी आगमन कसं होतं, त्यासोबतच पिढ्यानपिढ्या चालत आलेली गवर नेसवण्याची पद्धत आमच्याकडे कशी आहे हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि गौरी गणपतीच्या सणामध्ये आम्ही रोज प्रत्येकाच्या घरामध्ये मस्त असा जागरण सोहळा साजरा करतो. त्यामध्ये मस्त पारंपरिक गाण्यावरती आम्ही नाचतो, सर्वजण मजा करतो, फुगड्या घालतो. तर हा सर्व तुम्हाला मनोरंजनाचा कार्यक्रम आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
नमस्कार मित्रांनो, मी धीरज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जस्ट आरतीवरून आलो आणि म्हटलं आता ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर सकाळची आरती वगैरे झाली. सकाळची छोट्या छोट्या आरत्या घेतो आणि संध्याकाळी मोठ्या मोठ्या आरत्या घेतो. तर सकाळी आरत्या फटाफट आवरून झाल्या आणि आता ब्लॉगला स्टार्ट केलेला आहे. तर मंडळी, आज गणपतीच्या सणाचा आहे पाचवा दिवस. काही जणांकडे फक्त गणपती बाप्पा येतात, तर त्यांचे गणपती बाप्पा विसर्जन देखील होतील. परंतु आज आमच्याकडे गौरी आगमन आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो या संदर्भातच आहे. खूप मस्त असा व्हिडिओ होणार आहे आजचा. नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि या व्हिडिओमध्ये खास असं तुम्हाला काय बघायला भेटेल तर मी तुम्हाला सांगतो की गणपती बाप्पांची जशी मूर्ती आणतो त्याच पद्धतीत गौराई मातेंना आम्ही आणत नाही. आमच्याकडे फार जुनी पद्धत आहे, म्हणजे खूपच आधीपासूनची, पणजोबांच्या आधीपासूनची सुद्धा ती पद्धत आहे आणि तीच पद्धत आतापर्यंत चालत आलेली आहे. पारंपरिक पद्धतीने आम्ही गौराई मातेंना घरी आणतो आणि नंतर मग ती गौर आम्ही स्वतः बनवतो. चिरडा नावाची एक वनस्पती आहे, जे कोकणातले आहेत त्यांना माहितीच असेल की चिरडा म्हणजे नक्की काय आहे ते. तर त्याच्यापासून आम्ही गौराई मातेंना बनवतो. तर आजचा हा सर्व असा कार्यक्रम असणार आहे, खूप मस्त असा कार्यक्रम होईल. नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता बघा, आता आमच्या गावामध्ये टोटल तीन गौऱ्या येतात, म्हणजे तसे पाच गणपती आहेत पण तीन गौऱ्या येतात. आणि त्याच्यामुळे आता प्रत्येक घरातली एक एक स्त्री तिथे जाऊन विहिरीवरती जाऊन चिरडा लावते. आणि त्याच्यानंतर दुपारी आम्ही जातो विहिरीवरती आणि मस्तपैकी ढोलकी ताल असं वाजवत घरी आणतो, कारण की त्यानंतर आपले तो चिरडा गौराई माता झालेले असतात. गावाकडे आमच्याकडे त्याला गवर म्हणतात, पण तुम्हाला समजावं म्हणून मी गौराई माता म्हणतोय. असा हा सर्वांचा कार्यक्रम असणार आहे.
तर मंडळी, आता सर्व घरातील मंडळी आम्ही चाललेलो आहोत विहिरीवरती. माझ्या चुलत आजीने बघा हातामध्ये चिरडा घेतलेला आहे. तो चिरडा आता आम्ही नेऊन लावणार विहिरीवरती आणि स दुपारी आम्ही तो चिरडा पुन्हा घरी आणणार गौराई माता म्हणून. एकदम मस्त त्यांचं स्वागत करणार. आणि सागर काका बघा फुल मजेच्या मूडमध्ये आहेत, मस्ती करतायत एकदम. आणि आलो आता विहिरीवरती. तसं सहसा आता विहिरीवरती येणं कमीच होतं, कारण की घरामध्ये पाणी सोय झालेली आहे त्याच्यामुळे.
तर बघा इथे दोन चिरडे ऑलरेडी लागलेले आहेत. तर जसं वेळ भेटतो तसे येतात आणि आपापला चिरडा लावून जातात. तर आता आम्ही आलो सगळ्यात शेवटी आणि इकडे बघा यांचं चाललं की तुम्ही लावा तुम्ही लावा चिरडा. तर शेवटी माझ्या चुलत आजी इथे चिरडा लावायला घेतात. आणि ॲक्च्युली आम्ही कोयती आणायला विसरलो, ज्यामुळे छोटासा खड्डा करू शकतो. तर इथे सागर काका एका काठीच्या साह्याने छोटासा खड्डा करून घेतात, जेणेकरून आपला चिरडा दुपारपर्यंत स्ट्रॉंगली उभा राहू शकेल. म्हणजे तो कसा पडला नाही पाहिजे हवा वगैरे आली तर, कारण की आपल्या चिरड्याची हाईट पण बघितली तर भरपूर जास्त आहे, त्याच्यामुळे हवा आली तर तो वाकला नाही पाहिजे. आता याच विहिरीमधून आम्ही पाणी काढणार आणि तेच पाणी चिरड्याला घालणार. आणि आजूबाजूचा निसर्ग पण बघा एकदम भन्नाट झालेला आहे, मस्त वाटतं बघायला. तर भेटूयात आता आपण डायरेक्ट दुपारी. चला तर मंडळी निघूयात आता आपण गौराई मातेंना आणायला, त्यांचं मस्त असं स्वागत करायला. आणि इकडे बघा सिया पण एकदम मस्त अशी छान तयार झालेली आहे, खूप सुंदर दिसते. आणि आता जाता जाता अजून गावातील दोन गौरींना आम्ही पिकअप करणार, म्हणजे सर्व एकत्र भेटणार. आणि मग आम्ही सर्व गावातली मंडळी एकत्र जातो विहिरीवरती टाळ वगैरे वाजवत. आता बघा इकडे दुसरी गवर पण आपली आलेली आहे. आणि गवर आणण्यासाठी एक अशी मुलगी लागते जिचं लग्न अजून झालेलं नाही आहे, मग ती मोठी असली तरी काय हरकत नाही. आता आमच्या घरामध्ये तर कोणीच मुलगी नाही, आम्ही सगळेच भावंड आहोत, तर म्हणून आम्ही इथं सियाला तयार केले. आता मी काय करतो, थोडं पुढे कॉर्नरला जाऊन उभं राहतो, तिथून मस्त अँगल दिसेल आणि सर्व मंडळी पण तुम्हाला बरोबर दिसतील. आणि सकाळी आलं तेव्हा रांगोळी नव्हती, आता बघा इथे चांगली मस्त रांगोळी काढलेली आहे. आता सर्वजण आम्ही विहिरीवरती आलेलो आहोत आणि गौराई मातेंना घरामध्ये नेण्या अगोदर या चिरड्याची आपल्याला छान पूजा करायची असते आणि छोटासा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर ते सर्व आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघा.
जा सायली.
चल संजरा.
या काढा काढा.
तर मंडळी तुम्ही बघितलं आता की सर्वांनी मी मस्त असा नाच केला, खूप एन्जॉय केलं सर्वांनी. आणि आता वेळ झालेली आहे गौराई मातेना मस्तपैकी मानाने घरी नेण्याची. तर आता तुम्ही बघा आमच्याकडे गौराई मातेंचं आगमन कसं होतं ते. आता मगाशी तुम्ही बघितलं की आम्ही तिन्ही गौरायांना म्हणजे या तिन्ही मुलींना एकत्र केलं आणि मगच विहिरीवरती गेलो. तसंच आता पुन्हा रिटर्न घरी येताना एक एक घरामध्ये गवर सोडत आम्ही घरी जाणार आणि म्हणजे चांगला मानपान करणार, पाय वगैरे धुणार, थोडीशी पूजा करणार, म्हणजे जी काही आपण सेवा करतोय ती गौराई मातेपर्यंत पोहोचते असा त्याचा थोडक्यात अर्थ आहे.
हळूहळू करून मेंबर वाढले.
हा चल, हा चल, इथे दोन पाय ठेव.
जय.
हा ठेव. हा हा,
थांब, हा, येऊ दे इकडे पुढे. हा, तिथपर्यंत खुर्ची जोपर्यंत ये आणि मग दे.
कुठे ठेवायचे?
इथे घेऊन ये तिला का.
हा थांब थांब सोनू थांब. अगरबत्ती आहे ना, काढू?
हा हा देतोय, थांब, थांबा थांबा.
तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की गौराई मातांना घरी आणल्यानंतर तशी वरती ठेवायची माडीवरती गवर नेसवेपर्यंत, आणि गवर नेसवायला घेताना पुन्हा त्या चिरड्याचा वापर करायचा.
आणि गौराई मातेबरोबरच शंकर भगवान यांचं पण आगमन होतं. तर हा कलश म्हणजे शंकर आहेत आणि ही खुर्ची म्हणजे आपली गौराई मातेचं आसन.
मंडई आता गवर प्रत्येकाच्या घरी सोडून झालेली आहे आणि थोड्याच वेळात आता सर्वजण पुन्हा इकडे येतील, चहा पाणी होईल आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी आपण गवर नेसवायला घेऊ.
कोकणामध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये वेगवेगळी पद्धत असते. काही जण गौराई मातेची रेडीमेड मूर्ती आणतात आणि अनेकांकडे वेगळी पद्धत असते. तशी आमच्याकडे बघा पारंपरिक जुनी पद्धत आहे. आता हा जो तुम्हाला सांगाडा दिसतोय हा एक मानग्याचा लाकूड असतो, त्याच्यापासून हा सांगाडा तयार केला जातो. आणि हे एवढे सर्व तुम्हाला दिसतंय ते चिरडे आहेत आणि या चिरड्यांचेच नंतर समान भाग करून या सांगाड्याला अटॅच केले जातात. आणि त्यामध्येच आपण जो चिरडा आणला दुपारी विहिरीवरून, म्हणजेच आपल्या गौराई माता आपण घरी आणल्या, तो यामध्ये मधोमध फिक्स केला जातो. म्हणजे जेणेकरून तो पूर्ण जो सांगाडा असतो तर एक प्रकारे आपल्या गौराई माता तयार होतात, त्यांची मूर्ती तयार होते. आता त्या सांगाड्याला संपूर्ण असे चिरडे घट्ट बांधून घेतलेत आणि आता माझे चुलत आजी आलेले आहेत साडी नेसवण्यासाठी आपल्या गौराई मातेला, आणि त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहेत, त्यांनाच ते जमतं गौराई मातेला साडी नेसवण्यासाठी, कारण की एक ट्रिक आहे साडी नेसवण्यामध्ये, प्रत्येकाला ती जमेलच असं नाही. तर आता तुम्ही बघा कसे साडी नेसवतायत ते. त्यानंतर आपल्याला गौराई मातेला छान असं सजवायचं देखील आहे. तर मंडळी आता गौराई माते आपल्या तयार झालेल्या आहेत आणि पप्पा आणि काका दोघेजण मिळून गौराई मातेंना आसनस्थ करतायत. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो आम्ही गौराई मातेंना कसं छानपैकी तयार केलं आहे ते.
तर मंडळी, आता गौराई मातेची पूजा करून झालेली आहे, ओटी भरून झालेली आहे आणि सर्वजण आता आम्ही नमस्कार करून घेतो देवीला. त्याच्यानंतर आम्ही आरती करणार आणि मग रात्री जागरणसुद्धा आहे. तसं तर आम्ही रोज जागरण करतच आलो आहे. मस्तपैकी आम्ही रात्री गाणी वगैरे म्हणतो, नाचतो, छान मस्त धमाल करतो आणि तेच सर्व मी छोटं छोटं शूट केलेलं आहे. तेच आता या व्हिडिओचं मी शेवटी ॲड करेन, तर नक्की तुम्ही ते सर्व बघा, तुम्हाला पण नक्कीच मजा येईल.
कानातल्या रिंगा हरवल्या मला माहित नाही.
कानातल्या रिंगा हरवल्या मला माहित नाही. कानातल्या रिंगा
हरवल्या मला माहित नाही. भेटल्या माझ्या जावेला ती काय देतच नाही. भेटल्या माझ्या जावेला ती काय देतच नाही.
भेटल्या माझ्या जावेला जाव देतच नाही.
माझ्या जावेला ती देतच नाही. भेटल्या माझ्या जावेला ती देतच नाही.
भेटल्या माझ्या जावेला जाव देतच नाही.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
पायातले पैंजण हरवले मला माहित नाही. पायातले पैंजण हरवले मला माहित नाही.
पायातली पैजण हरवली मला माहित नाही.
पायातले पैंजण हरवले मला माहित नाही. भेटले माझ्या नंदेला ननंदेतच नाही. भेटले माझ्या नंदेला ननंदेतच नाही.
भेटले माझ्या नंदेला नंदेतच नाही. भेटले माझ्या नंदेला नंदेतच नाही.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
शंकराची बायको पार्वती पुत्र
गणपती.
पायातल्या पेरव्या हरवल्या मला माहित नाही. पायातल्या पेरव्या हरवल्या मला माहित नाही.
पायातल्या पेरव्या हरवल्या मला माहित नाही. पायातल्या पेरव्या हरवल्या मला माहित नाही.
भेटल्या माझ्या सासूला सासू देतच नाही. भेटल्या माझ्या सासूला सासू देतच नाही.
भेटल्या माझ्या सासूला सासू देतच नाही. भेटल्या माझ्या सासूला सासू देतच नाही.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
चिव चिव करीते चिमणी चिमणी उडून जाय. चिव चिव करीते चिमणी चिमणी उडून जाय.
चिव चिव करी चिमणी चिमणी उडून जाय. चिव चिव करी चिमणी चिमणी उडून जाय.
पोटाचा नमुना मोठा ग पत्र जल्दी जाय. पोटाचा नमुना मोठा ग पत्र जल्दी जाय. पोटाचा नमुना मोठा ग पत्र जल्दी जाय. पोटाचा नमुना मोठा ग पत्र जल्दी जाय.
पोटाचा नमुना मोठा ग पत्र जल्दी जाय. पोटाचा नमुना मोठा ग पत्र जल्दी जाय. जाऊनी जाग माझ्या आईला इकडं हाय. जाऊन सांग माझ्या आईला इकडं खुशाल हाय. जाऊन सांग माझ्या आईला मी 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 खुशाल हाय. चिव चिव करीत चिमणी चिमणी उडून जाय. चिव चिव करीत चिमणी चिमणी उडून जाय. चिव चिव करीत चिमणी चिमणी उडून जाय. चिव चिव करीत चिमणी चिमणी उडून जाय.
घुमू दे घागर घुमू दे, घुमू दे घागर घुमू दे. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलवली रात जागवली. भाऊ माझा ग जावई तुझा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलवली झोप चाळवली पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, चालू नेसल्याली बहीण माझी ग सोन तुझी ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलवली माग घालवली पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, भाऊ माझा ग तो राजा ग.
हा, सोडू नका. हो, हे आहे.
आईचा पाठी
आम्ही साईडला हो.
हा बघ काय.
त्याच्या इथे गेल्यावर सोडा. आणि लावा ना पिंगा पिंगा गाणं.
हे लावा रे.
तो फडफडतोय.
बघा, बघा, बघा.
चाललंय.
बघा, बघा, बघा.
चौकात चौकात.
हात सोडू नका रे.
बायांच्या जाग्या बाया हेरू मागतान बाय माझ्या हेरू मागता. आहे मागताना अंगठ्या जोरू न बाय माझ्या बोटी कशा सोबती, न बाय माझ्या बोटी कशा सोबती. बाईंच्या मागतान जाग्या बाया हेरू मागतान बाय माझ्या हेरू मागता. बाईंच्या हातान जाग्या बाया हेरू मागतान बाय माझ्या हेरू मागता. आहे मागतान झांजर जोरू न बाय माझ्या पायी कशा सोबती, न बाय माझ्या पायी कशा सोबती. नाही मागतान झांजर जोरू न बाय माझ्या पायी कशा.